सो गाईस, कसे आहेत मित्रांनो? आमच्या गावात हे बघ पाणी घुसलंय सगळं आतमध्ये आणि काय तो पाऊस. ही बघा इकडं कशी गेलंय, अवरी डेंजर पाणी पडते ना. ही बघ कशी आखा सफेद सफेद असेल. काय सांगू गाईस तुम्हाला, काय सांगू, नाही सांगला तर बरं आहे, तर राहू दे सध्या. आणि आपली धनो मस्त साफसूफ आणि चांगली चकाचक धुवून दिले. हिला ना खरं म्हणजे ना स्टँडवर लावून ठेवा पाहिजे होती ना, तर आज चुकी झाली मोठी. ए हा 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 तर हा परिसर आहे सध्या पालीमधला. पाणी पडताना धामधूम पडायला लागलाय, धामधूम नाही कारण. सो थोड्या वेळाची तर पाणी बघायचं होतं तुम्हाला यार, म्हणजे माहिती का असं समजलं पण या गाड्या पण दिसत नव्हत्या, एवढे डेंजर पाणी पडलं होता. आणि इथून बघा पुढं पण बघा कसं दिसतंय, सफेद सफेद बघा तिथं समोर कसं आहे बघा, डेंजर पाणी दिसत होतं, डेंजर. सो सो काय स्वागत आहे आपल्या पुन्हा एका न्यू ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. सो अभिनंदन मित्रांनो. आणि हां मित्रांनो, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करताय, लाईक करताय, जास्तीत जास्त वॉच करताय मित्रांनो, thank you त्याच्याबद्दल. आणि हां, तुम्ही मला सांगितल्याप्रमाणे यार तुम्ही आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम द्यायचा प्रयत्न करताय. आणि हां, चॅनलमध्ये भावांनो यार नवीन असेल तर एवढी रिक्वेस्ट आहे की चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असाच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा, ठीक आहे. हां, तर मी आता सध्या बसतोय यार, हे बघा ट्रायपॉड पण आणलेलं आहे टकाटक दुकानात डायरेक्ट मोबाईलची हे कामा करून आणि नंतर मग टाकायचा प्रयत्न, व्हिडिओ डायरेक्ट यूट्यूबला टाकायचा प्रयत्न करायचा. असं बघतोय यार, पण काही ना काही नवीन काहीतरी प्रयत्न करतोय तुमच्याशी जास्तीत जास्त कॉन्टॅक्ट राहावं म्हणून. आणि माहीत मित्रांनो माहिती आहे का यार, आपलं चॅनल यार लवकरात लवकर मॉनिटाईज व्हावं असं काहीतरी लवकरात लवकर व्हिडिओ जास्त मित्रांनो शेअर करत राहा यार प्लीज. हाव एवढे रिक्वेस्ट आहे, जास्तीत जास्त आपल्या नवीन भावांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा. तुम्हाला माहिती आहे मी कधीपासून प्रयत्न तर करत करतोच ना की आपला व्हिडिओ चांगला चांगला बनवायचा मी प्रयत्न कर करावं असं तर प्रयत्न करतो, पण कधी कधी ना हा मोठा गळपाट होतो, त्याच्यामुळं मग त्याच्यामुळं मग कधी कधी बनवतच नाही. आता सुरुवात करूया थोडीशी आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत हा व्हिडिओ मी पोहोचवायचा प्रयत्न करतोय. सो I hope हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडेल. तर बघत राहा लास्टपर्यंत व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करा. आणि आपल्या टेक्निकल अहमद या टेक चॅनलचं कशाला आठवण करतो, vlog AT twenty या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.